नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण सत्यकमल कॉलनी या ठिकाणी आहोत. गणेश जयंतीचा उत्सव या ठिकाणी अ, खूप छानसे उपक्रम साजरे झाले. त्याच्यातील काही उपक्रम नक्की कसे होते याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेण्यासाठी अ, जे पदाधिकारी त्यांच्याकडे आलेलो आहोत त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
मी निलिमा सुनील गुंजाळ, सत्यकमल कॉलनीतील मी ग्रुप मेंबरच आहे एक.
बरं. बरं, काल अ, गणेश जयंतीचा कार्यक्रम खूप छान झाले. आपल्याकडे काय काय कार्यक्रम होते?
सकाळी बारा वाजता पाळणा झाला, त्यानंतर होम हवन झाले.
बरं, आणखी?
चार ते सहा भजनी मंडळ होता आणि सहा ते साडेसहा गणपती अथर्वशीर्ष पठण घेतला.
बरं
त्याच्यानंतर सात वाजता आपण महाआरती घेतली आणि संध्याकाळी हळदी कुंकाचा महिलांसाठी कार्यक्रम आणि महाप्रसाद आपण ठेवला होता.
बरं बरं.
आणि कार्यक्रम खूप छान पद्धतीने आमच्या महिलांनी खूप छान केला. त्यामध्ये हेमाताई दाभाडे, आमचा सगळा जय गणेश महिला मंडळाचा ग्रुप होता. त्यामध्ये मी पण सहभागी होते. पहिले सकाळपासून मी तिथं होते.
बरं, साधारण किती नागरिक जमा होते असं काय सांगता येईल?
बऱ्यापैकी होते, खूप होते.
बरं, वर्षभरात काय काय उपक्रम होतात आपल्याकडे?
आमच्याकडे शिवजयंतीचा पण कार्यक्रम असतो, गणेश जयंती असते, दत्त जयंती मोठ्या प्रमाणात करतो, परत गणपती आपण बसवतो आणि नवरात्रीचा पण खूप मोठा कार्यक्रम आम्ही करतो. दरवर्षी आमच्या इथं पाच कार्यक्रम होतात.
या संबंधी जे काही व्हिडिओ आणि फोटो आहे ते आपण लवकरच पाहणार आहोत.